ओम नमो नारायणा, ओम नमो नारायणा, ओम नमो नारायणा. बाळूमामांच्या नावानं चांगभलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांगभलं. नमस्कार प्रेमळ भक्तांनो. भक्तांनो, आजच्या संदेशामध्ये मी तुम्हाला एक दुःखमुक्त करणारी भयंकर अशी माता लक्ष्मीची कथा तुम्हाला सांगणार आहे. तरी कथा तुम्ही शेवटपर्यंत ऐकावे अशी तुम्हाला विनंती आहे. देवी लक्ष्मी सर्वांना सांगते, जे माझ्या या कथेचे श्रवण करतील त्यांच्या दुःखाचा नाश मी स्वतः करेल. जे या कथेचा प्रचार करतील त्यांच्या कोटी कोटी पापांचा मी नाश करेल. त्यांना सुख समृद्धीची प्राप्ती होईल आणि त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. आणि ही कथा जो कोणी पूर्णपणे ऐकतो, देवी लक्ष्मी त्याचे जीवन आनंदाने भरते. तेव्हा विलंब न लावता आम्ही तुम्हाला प्राचीन कथा सांगतो. या कथेद्वारे तुम्हाला समजेल की स्त्रीचे तिच्या घरातील कोणत्या वस्तू इतरांना देऊ नयेत. जी स्त्री या वस्तू इतरांना देते, देवी लक्ष्मी तिच्या घरातून निघून जाते. म्हणून मित्रांनो, ही कथा तुम्ही पूर्णपणे ऐकलीच पाहिजे, कारण अर्धवट ऐकणे घातक आहे. खूप वर्षापूर्वी मध्य प्रदेशात एक अतिशय सुंदर शहर होते. त्या शहरात सुकन्या नावाची एक स्त्री तिचा पती आणि सासूसोबत राहत होती. सुकन्या ही एक निष्ठावान स्त्री होती, जी खऱ्या धर्माचे पालन करण्यास तयार होती आणि घरच्या कामात निपुण होती. सुकन्याचा स्वभाव खूप दयाळू होता. ती नेहमी इतरांना मदत करायची. सुकन्याचा नवरा संजय हा वैश्य होता. त्याचे धान्याचे दुकान होते. तो लोकांना लागणाऱ्या वस्तू बाजारात विकायचा. सुकन्याचे आपल्या पतीवर खूप प्रेम होते. तिने आपल्या पतीला परमदेव मानले होते आणि त्याची सेवा केली. सुकन्या रोज नवऱ्याच्या आधी उठायची, घराचं अंगण स्वच्छ करायची, मग रांगोळी काढायची आणि अंगण सजवायची. मग अंघोळ वगैरे उरकून ती तुळशीला पाणी घालायची, देवी देवतांची पूजा करायची. ती तिची दिनचर्या अशा प्रकारे करायची. सुकन्या कधीच कोणाचाही अनादर करत नाही. ती सगळ्यांशी गोड आवाजात बोलायची. सर्वजण सुकन्याकडे बघायचे तेव्हा म्हणायचे, लक्ष्मीसारखेच गुण असलेली स्त्री आहे आणि आपल्या कुटुंबाची किती छान काळजी घेते. याशिवाय दानधर्म करताना सुकन्याने कधीच हात मागे खेचला नाही. जो कोणी भिकारी तिच्या दारात आला त्याला दान दिल्याशिवाय पाठवले नाही. उपाशीपोटी आलेले तिला घरून दारात पोट भरून जेवून परतवायचे.
त्यामुळे त्याच्या दारात आलेले सर्व भिकारी तिला आशीर्वाद देऊन आनंदाने परतायचे. इतकंच नाही तर सुकन्या शेजाऱ्यांनाही मदत करायची. शेजारी राहणाऱ्या गरीब आणि दुःखी लोकांना जे काही हवं ते सुकन्या शेजारच्यांनाही द्यायची. त्यामुळे सुकन्याचा शेजारच्यांनीही आदर केला होता. ते लोक म्हणायचे, अहो, ही सुकन्या साक्षात देवी आहे. माता अन्नपूर्णाने स्वतः सुकन्याच्या रूपात जन्म घेतला आहे. जेव्हा जेव्हा लोक सुकन्याचे कौतुक करायचे तेव्हा सगळे तिच्याबद्दल चांगलेच बोलायचे. पण लोकांचे बोलणे ऐकूनही सुकन्याला कधीच अभिमान वाटला नाही. ती सर्वांशी आदराने वागत होती. एके दिवशी सुकन्याचा शेजारी तिच्या घरी येतो. सुकन्या त्याचे स्वागत करते आणि खूप प्रेमाने सांगते, अहो ताई, आमच्या घरी स्वागत आहे. आज माझ्या घरी का आलात? तुला काही हवे असेल तर तू माझ्याकडून नक्की मागू शकता. मी तुम्हाला नक्कीच मदत करेन. सुकन्याची शेजारीण म्हणते, सुकन्या ताई, आज माझ्या घरी अनेक नातेवाईक आले आहेत. मी त्यांच्यासाठी जेवण बनवत आहे. म्हणूनच मी तुमच्याकडे चपाती बनवण्यासाठी पोळपाट लाटणे आणि तवा मागायला आली आहे. काही काळ पोळपाट लाटणे आणि तवा दिल्यास खूप मोठे उपकार होतील. काम पूर्ण झाल्यावर मी ते तुम्हाला परत करीन. सुकन्या म्हणते, बहिणाबाई, यात कोणती मोठी गोष्ट आहे? सध्या मला पोळपाट लाटण्याची गरज पण नाही. म्हणूनच तुम्ही माझे पोळपाट लाटणे आणि तवा घेऊन जाऊ शकता. थांबा, मी आत्ताच तुमच्याकडे आणून देते. मग सुकन्या स्वयंपाकघरात जाते आणि तिच्या शेजारी आलेल्या ताईंना पोळपाट लाटणं देऊन टाकते. तेव्हा शेजारीण म्हणते की ठीक आहे ताई, धन्यवाद. मी माझं जेवण झाल्यावर लगेचच तुमचं पोळपाट लाटणं आणि तवा आणून देईन. सुकन्या म्हणाली, ताई, काळजी करण्याची मुळीच गरज नाही. तुमचे काम पूर्ण झाल्यावर ते मला परत करा. मग शेजारच्या ताई सुकन्याचे पोळपाट लाटणे आणि तवा घेऊन निघून जाते. काही वेळाने दुसरी स्त्री सुकन्याच्या घरी येते. सुकन्या तिचे सुद्धा प्रेमाने स्वागत करते आणि विचारते, प्रिय बहिणी, आज तुला माझ्याजवळ काय काम आहे का आणि तुला माझ्याकडून काय हवे आहे का ते सांगा. मी तुम्हाला नक्कीच मदत करेन. तेव्हा ती स्त्री म्हणते, बहिणी, माझ्या घरात खूप घाण आहे आणि माझ्याकडे घर स्वच्छ करण्यासाठी काही नाही, म्हणून मी ते मागण्यासाठी तुझ्याकडे आले आहे. जर तुम्हाला काही अडचण नसेल तर कृपया करून मला तुमच्या घरचा झाडू द्या. मी माझे घर स्वच्छ करून झाडू तुम्हाला परत करीन.
तेव्हा सुकन्या विचार न करता म्हणते, बहिणी, हा धर झाडू, फक्त झाडू आहे, त्यात काय अडचण असू शकते? तू थांब, मी आत्ता माझ्या घरून तुला झाडू घेऊन येते. असे बोलून सुकन्या घरात जाते आणि झाडूला घेऊन येते आणि त्या स्त्रीला देते. ती स्त्री सुकन्याच्या घरातून झाडू घेऊन निघून जाते. मग काही वेळाने तिसरी स्त्री सुकन्याच्या घरी येते. सुकन्या तिला मोठ्या प्रेमाने म्हणते, मी तुला मदत करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन, तुला काही हवे आहे का? तेव्हा ती महिला म्हणते, सुकन्याताई, तू खूप दयाळू आहेस, मी तुझ्याबद्दल खूप ऐकले आहे आणि तू सर्वांची मदत करत राहतेस, म्हणूनच मी तुमच्याकडे थोडी मदत मागण्यासाठी आली आहे. सुकन्या म्हणाली, ताई, अजिबात संकोच करू नका, तुम्हाला जे हवे आहे ते मागा, जर ते माझ्या अधिकारात असेल तर मी तुम्हाला नकार देणार नाही, मी तुम्हाला नक्कीच मदत करेल. तेव्हा ती स्त्री म्हणते, हे सुकन्या बहिणी, आज एक स्थळ माझ्या मुलीला पाहण्यासाठी येत आहेत, त्यामुळे मला काळजी वाटते. माझ्याकडे तिला घालण्यासाठी दागिन्यांचा एक तुकडाही नाही, मग मी माझ्या मुलीला काय घालू? मुलांकडचे लोक बघायला येत आहेत, पण तिच्याकडे काय घालायला चांगली साडी देखील नाही. जेव्हा मुलाच्या घरचे माझ्या मुलीला बघून जातील तेव्हा मी तुझं सगळं सामान परत करीन. त्या शेजाऱ्यांचे म्हणणे ऐकून सुकन्या म्हणाली, अगं बहिणी, काळजी करू नकोस, तुझी मुलगी माझ्या मोठ्या बहिणीसारखी आहे, मी तिला नक्कीच मदत करेन. आता मी तुला माझे दागिने आणि साडी देईन, ते तू तुझ्या मुलीला नेऊन दे. आणि ती स्त्री तिचं सामान घेऊन निघून जाते. आणि ते झाल्यावर पुन्हा दुसरी शेजारी सुकन्याच्या घरी येते आणि नेहमीप्रमाणे सुकन्या तिचे मोठ्या प्रेमाने स्वागत करते आणि म्हणते, प्रिय बहिणी, आज तू कशासाठी आलीस मला सांग, मी तुम्हाला कशी मदत करू शकते? तुम्हाला जे हवे आहे ते सांगा, मी तुम्हाला नक्कीच मदत करेन. तेव्हा ती शेजारीन म्हणते, हे सुकन्या ताई, तू खूप दयाळू आहेस आणि प्रत्येकाला मदत करतेस, म्हणूनच मी तुझ्याकडे आले आहे. माझ्या मुलाला खूप भूक लागली आहे आणि त्याला प्यायला दूध नाही, म्हणून मी तुझ्याकडे दूध मागायला आले आहे. सुकन्या म्हणते, अरे ताई, यात काय मोठं आहे, इथेच थांब, मी तुला आत्ता दूध देते. सुकन्या स्वयंपाकघरात जाते, थोडं दूध आणते आणि त्या बाळाला देते.
ते बाळ आनंदाने दूध घेऊन निघून जातो. अशा प्रकारे सुकन्या शेजारच्यांना मदत करते आणि आनंदाने घरची कामे करू लागते. मग रात्र पडताच तिचा नवरा घरी परततो. सुकन्या आपल्या पतीला नमस्कार करते आणि त्याची चांगली सेवा करते. भोजन झाल्यावर रात्री पती पत्नी दोघेही सुखाने झोपतात. मग दुसऱ्या दिवशी जेव्हा ते उठतात तेव्हा त्यांना एक वाईट बातमी ऐकायला मिळते. एक माणूस धावत सुकन्याच्या घरी येतो आणि सुकन्याच्या नवऱ्याला म्हणतो, भाऊ, काल रात्री तुझे दुकान कोणीतरी लुटले आहे. सर्व सामान गायब आहे. सुकन्याचा नवरा अचानक घाबरतो आणि त्याच्या दुकानाकडे धावतो आणि पाहतो की कोणीतरी त्याचा सर्व माल लुटलेला आहे आणि त्याच्या दुकानात ठेवलेले सर्व पैसेही चोरीला गेल्याचे त्याला दिसते. तो दुःखी आणि निराश होऊन घरी परततो आणि सुकन्याला सर्व काही सांगतो, जे ऐकून सुकन्या खूप दुःखी होते. सुकन्या म्हणाली, नाथा, काळजी करू नका. आपल्या घरात अजूनही खूप पैसे आहेत ज्यातून तुम्ही पुन्हा व्यवसाय सुरू करू शकता. त्यानंतर जेव्हा सुकन्या तिच्या घराच्या तिजोरीत पाहते तेव्हा तेही पैसे पूर्णपणे रिकामे दिसते. त्यातील सर्व सामान आता चोरीला गेले होते. हे पाहून सुकन्या खूप दुःखी होते. त्यांना समजत नाही की हे कसे झाले. सुकन्याच्या नवऱ्याच्या तिजोरीत हे सर्व पैसे होते, ते कोणी चोरले माहीत नाही. हे सर्व पाहून सुकन्याच्या नवऱ्याचा राग अनावर होतो आणि तो तिच्यावर खूप भडकतो. तेव्हा सुकन्या म्हणते, कृपया शांत व्हा, आम्ही नक्कीच काहीतरी उपाय शोधू. सुकन्याचा नवरा सांगतो, तुम्ही इतर लोकांना तुमच्या घरी बोलावून त्यांना जेवू घालता, अनोळखी व्यक्तींना तुमच्या घरी बोलावता, याचाच हा परिणाम आहे. त्यापैकी एकाने नक्कीच आमच्या घरातून सर्व पैसे चोरले आहेत. रागाच्या भरात सुकन्याचा नवरा तिला शिवीगाळ करतो. सुकन्याची सासूही तिला खूप शिव्या देते आणि म्हणते, तू या शेजारच्यांना घरच्या वस्तू देत राहतेस, विचार न करता कोणाचीही मदत करतेस. त्यातील एकाने सर्व पैसे चोरले आहेत. घरातील सर्वजण सुकन्याला चांगले वाईट बोलू लागतात. तेव्हा सुकन्या आपल्या पतीचे सांत्वन करून म्हणते, हे परमेश्वरा, मी माझे काही दागिने आमच्या शेजारच्यांना दिले आहेत. मी तिच्याकडून ते सर्व दागिने आणून तुम्हाला देते आणि नक्कीच त्याचा थोडाफार उपयोग तुम्हाला होऊ शकतो. जेव्हा सुकन्या त्या शेजारणीच्या घरी जाते तेव्हा ते शेजारी देखील घराला टाळ लावून कायमचे निघून गेलेले असतात. खरं तर ही सुकन्याची फसवणूक झालेली असते. ती पूर्णपणे घाबरते, कारण तिला आता कोणताही मार्ग दिसत नाही. सर्वांकडून तिची फसवणूक झालेली असते. सुकन्याचा नवरा म्हणतो, अरे सुकन्या, तू खूप मूर्ख आहेस. तुझ्यामुळे आम्ही आमची सर्व संपत्ती आणि वैभव गमावले आहे. तुमच्या दानाच्या सवयीमुळे आम्हाला हा त्रास झाला आहे. आता तुम्ही या घरात राहू शकत नाही. तू आता हे घर सोड. सुकन्या म्हणते, हे परमेश्वरा, तुझ्याशिवाय या जगात माझे कोणीही नाही. तुला सोडून मी कुठे जाऊ? सुकन्याचा नवरा म्हणतो, तू कुठेही जाऊ शकतेस, पण आता तू या घरात राहू शकत नाहीस. तुझ्यामुळे माझे सर्व काही उद्ध्वस्त झाले आहे. या घरात राहिलो तर बाकी सर्व काही नष्ट होईल. सुकन्या आपल्या नवऱ्याला हात जोडून विनवणी करू लागते, हे स्वामी, असे बोलू नका. मी कोणताही गुन्हा केलेला नाही. मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. कृपया मला या दासीला घराबाहेर काढू नका. पण सुकन्याचा नवरा तिचं ऐकत नाही आणि तिला घरातून हाकलून देतो आणि म्हणतो, आता तू या घरातून निघून जा आणि परत येऊ नकोस. तर तू नदीत उडी मारून आत्महत्यासुद्धा करू शकतेस, पण इथून पुढं तू माझ्याबरोबर या घरी राहायचे नाही. मग सुकन्या दुःखाने रडत आपल्या पतीच्या घरातून निघून जाते. चालत चालत सुकन्या देवी लक्ष्मीच्या मंदिरात जाते आणि लक्ष्मीची प्रार्थना करते. तेव्हा सुकन्या तिथे बसते आणि विचार करते, जर माझा नवरा मला साथ देणार नाही तर मी काय करू? जिवंत राहून माझ्या पतीची दुर्दशा माझ्यामुळे झाली असेल तर मला जगण्याचा अधिकार नाही. तेव्हा सुकन्या नदीत उडी मारून आत्महत्या करण्याचा विचार करते. असे म्हणत सुकन्या नदीत उडी मारतच होती, तेव्हा त्या ठिकाणी साक्षात लक्ष्मीचे दर्शन होते. साक्षात आई लक्ष्मी प्रकट होते. जेव्हा सुकन्याने डोळे उघडले आणि देवी लक्ष्मी तिच्यासमोर उभी असलेली पाहते. माता लक्ष्मीला पाहून सुकन्या खूप आनंदी होते आणि पुन्हा पुन्हा मातेला नमस्कार करते. हे देवी लक्ष्मी, मला क्षमा कर. मी खूप मोठे पाप करणार होते. देवी लक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, माणसाने स्वतःचा जीव घेऊ नये, हे मोठे पाप आहे. देवाने दिलेल्या शरीराचा अशा प्रकारे नाश होऊ नये. सुकन्या म्हणते, माता, मी असहाय्य आहे. माझ्या पतीने मला सोडून दिले आहे आणि स्त्रीने तिच्या नवऱ्याला सोडून राहू नये. मी माझ्या नवऱ्याला सोडून जगू शकत नाही, म्हणूनच मी माझा जीव देणार आहे. मला माझे घर सोडावे लागले.
तेव्हा लक्ष्मी बोलते की सुकन्या, तुझं मन, तुझा व्यक्तिमत्व आणि इतर जणांची जाणीव वागणं खूप सुंदर आहे. त्याचा तुला आशीर्वाद देखील प्राप्त झाले आहेत. पण तू काही चुका केल्या आहेत. त्या म्हणजे तुझ्या घरातील काही वस्तू तू दुसऱ्यांना दान केल्यास किंवा प्रेमाने दिल्यास, पण तिथेच मोठा घोळ झाला आणि तुझं आयुष्य अशा प्रकारे दुःखी झालं. तुझ्या या लहान चुकामुळे तुझ्या नवऱ्याला, तुझ्या घरच्यांना खूप दुःख भोगावं लागलं. लक्ष्मी माता म्हणते, जी स्त्री आपल्या घरातील या वस्तू इतरांना देते, मी तिच्या घरात राहत नाही. मी त्या वस्तू घेऊन त्याचं घर सोडते. तेव्हा सुकन्या म्हणते, हे माते, त्या कोणत्या वस्तू आहेत मला सांग. मी कोणत्या वस्तू दान केल्या ज्याच्यामुळे तू माझ्या घराचा त्याग केलास? देवी लक्ष्मी म्हणते, हे कन्या, आता लक्षपूर्वक ऐक. मी तुला त्या गोष्टी सांगेन ज्या कोणत्याही स्त्रीने इतरांना देऊ नयेत. या वस्तू दान केल्यावर मी ते घर सोडते. हो सुकन्या, पहिली गोष्ट म्हणजे पोळपाट, लाटणं आणि तवा. कोणत्याही स्त्रीने आपल्या घरचे पोळपाट, लाटणे आणि तवा कधीही इतरांना देऊ नये. स्वयंपाकघरात या वस्तू पवित्र नेहमी रोखले पाहिजे. त्या नेहमी स्वच्छ आणि शुद्ध ठेवल्या पाहिजेत. या वस्तूपासून भगवान विष्णूला प्रसाद बनवला जातो आणि तव्यावर बनवलेली पहिली रोटी देखील गाईला खायला दिली जाते. म्हणून या वस्तू नेहमी स्वच्छ आणि शुद्ध ठेवाव्यात. इतरांना दिल्यास ते अपवित्र होऊ शकतात आणि मग दुसऱ्यांनी त्याचा वापर केल्याने अशुभ परिणाम मिळतात. म्हणून सुकन्या, तू तुझ्या स्वयंपाकघरातील पोळपाट, लाटणे आणि तवा तुझ्या शेजारीन बाईला देऊन सर्वात मोठी चूक केलीस. पुढे माता लक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, आता दुसरी गोष्ट म्हणजे ऐक. तू तुझ्या शेजारच्या स्त्रीला दिलेली दुसरी गोष्ट म्हणजे झाडू. मी नेहमी वास करते. जी वस्तू मला सर्वात प्रिय आहे तू दुसऱ्याला दिलीस. झाडूमध्येच मी आहे आणि जर तुम्हाला दुसऱ्यांना दिले तर मी तुझ्या घरात कशी काय राहू शकेल? असे कृत्य करणाऱ्यांच्या घरी मी कधीही राहत नाही. मी तिचे घर सोडून देते. घर झाडूने स्वच्छ केले पाहिजे आणि जिथे स्वच्छता असते तिथेच मी राहते. हे सुकन्या लक्षात ठेव. झाडू नेहमी घरात लपवून ठेवावी. बाहेरच्या व्यक्तीने सुद्धा ती झाडू पाहू नये अशा ठिकाणी झाडू ठेवावा. हे बघा, झाडू अतिशय पवित्र गोष्ट आहे. तिला तुझ्याशिवाय आणि तुझ्या घरच्या व्यक्तीशिवाय कोणीही स्पर्श करू नये.
यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे तू तुझ्या शेजारीन बाईला तुझ्या साड्या व अलंकार the less. मी नेहमी दागिन्यांमध्ये राहते. स्त्रींच्या 16 अलंकारामध्ये रत्नांना खूप महत्त्व असते. विवाहित स्त्रीने आपले दागिने दुसऱ्या स्त्रीला घालण्यासाठी कधीही देऊ नयेत. जी स्त्री आपले दागिने इतर स्त्रियांना देते तिच्या आयुष्यात मी दुर्दैव आणते. अहो सुकन्या, आता मी तुला चौथी गोष्ट सांगते. रात्र झाल्यानंतर कोणत्याही व्यक्तीने पांढऱ्या रंगाच्या वस्तूचे दान करू नये, पण तुम्ही संध्याकाळी दूध दान केले होते. संध्याकाळी दूध दान केल्याने जीवनात अशुभता येते. संध्याकाळच्या वेळी पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान केल्याने व्यक्तीच्या आयुष्यात अशुभ काळ येतो. माता लक्ष्मी म्हणते, सुकन्या, आता मी तुला त्या सर्व गोष्टी सांगितल्या आहेत ज्या कधीही दान करू नयेत. या वस्तू कधीही कर्ज देऊ नयेत किंवा इतरांना वापरण्यासाठी देऊ नयेत. सुकन्या म्हणते, हे माता लक्ष्मी, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. मला या गोष्टीची माहिती नव्हती. कृपया मला क्षमा करा. आता मला प्रायश्चित्ताचा मार्ग सांगा. देवी लक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, तुला आधीच पश्चाताप झाला आहे, म्हणून आता तू तुझ्या घरी परत जा. मी तुला तुझे सर्व वैभव संपत्ती परत केले आहे. असे म्हणत माता लक्ष्मी त्या ठिकाणाहून अंतर्धान पावते. मग सुकन्या देवी लक्ष्मीचे आभार मानते आणि त्या ठिकाणाहून घराकडे जाते. तेवढ्यात तिचा नवरा तिच्या शोधात तिच्याकडे येतो. तो सुकन्याकडे येतो आणि तिची माफी मागतो आणि म्हणतो, हे सुकन्या, मला माफ कर. मी तुला खूप चांगले वाईट बोललो. तू साक्षात देवीसारखी आहेस. लक्ष्मी देवीच्या कृपेने आपल्याला आपली सर्व संपत्ती आणि वैभव परत मिळाले आहे. ज्यांनी आपले पैसे लुटले त्या सर्वांनी आपले पैसे आपल्याला परत केले आहेत आणि तुमचे नाव घेऊन माफी मागितली आहे. हे सर्व ऐकून सुकन्या खूप आनंदी होते आणि पतीसह घरी परतते. माता लक्ष्मीच्या कृपेने सुकन्याचे घर पुन्हा समृद्ध होते आणि तेव्हापासून सुकन्याने आपल्या घरातील या चार गोष्टी कधीच इतरांना दिल्या नाहीत. तर भक्तांनो, मला आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहा. तसेच बाळूमामांच्या नावानं चांगभलं टाईप करायला विसरू नका. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांचे आभार.